नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण की आज मी आलेलो होतो खासगाव या ठिकाणी. मित्रांनो, आपण इथे शेतकरी जारे भाऊ यांना या ठिकाणी विहिरीचा पाणी पॉईंट दिला होता आपल्या मशीनद्वारे आणि त्यांची विहीर आता कंप्लीट झालेली आहे. त्यांचे सध्या रिंगाचं टाकण्याचं काम सध्या सुरू आहे आणि त्यांना कसं पाणी लागलं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. तर आपण जे मशीनला पाणी तुम्हाला दाखवलं होतं त्याप्रमाणे पाणी लागलं का?
हो, 100% पाणी लागलं आपल्याला.
समोर एकदा विहीर पण दाखवा इकडे समोर. तर आता सध्या पाहू शकतो मित्रांनो, एवढं पाणी आता विहिरीला आले. तर किती घंटा मोटर झाली आता सध्या?
आता सध्या आपली 1 घंटा मोटर चालते.
एक घंटा.
हां.
दिवसाला किती पाणी येऊ लागलं?
दिवसाला 2.5-3 फूट पाणी येऊ लागलं.
2.5-3 फूट.
हां.
आता तुम्हाला जे आपण जे समजा तुम्हाला जे सूरज विहीर घेतली तर जेवढं सांगितलं आपण फुटावर तेवढं फुटा लागला ना पाणी?
हो, तेवढे जसे पाण्याचे झरे सांगितले होते तसे पण लागले.
बरं, तुम्ही आता बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगताल?
की 100% आपला मशीनवर विश्वास आहे आणि तुम्ही मशीननाच पाणी चेक करून घ्या.
तर मी देखील शेतकरी बांधवांना विनंती करतो मित्रांनो, तुम्ही आपण पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी पाणी चेक करतात, परंतु आपल्या मशीनची जी ॲक्युरेसी 95% गॅरंटी असते आणि याच्यामध्ये तुमचे विहीर फेल होण्याचे चान्सेस फक्त 5% असतात. 5% पण जे या ठिकाणी खडकामुळे होऊ शकतं ते, परंतु सहसा फेल होण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. त्यामुळे नक्की शेतकरी बांधवांनी पाणी पाहायचं असेल तर नक्की आपल्या जर्मन टेक्नॉलॉजी मशीनद्वारे पाणी बघावं अशी मी सर्वांना विनंती करतो.